साहेब दादा जर एकत्रित आले तरी आम्हाला आनंदच आहे.
तुम्ही काय सांगाल? खरं तर राजकीय भूकंप होण्याच्या तयारीत काही गोष्टी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातच मंत्रिपदाचा विस्तार देखील राज्यामध्ये होताना उशीर होताना पाहायला मिळतोय. काय नेमकी गणितं सुरू आहेत, काय सांगाल?
मागच्या 6 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली आणि त्यावेळेला जे लोक आदरणीय अजितदादांवरती टीका टिप्पणी करत होते आणि भर सभेमध्ये सांगत होते काका मला वाचवा, आज तेच लोक आदरणीय अजितदादांना सांगतायत दादा मला वाचवा. आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, पोपट मेलाय पण सांगायचं कुणी. सध्याची परिस्थिती अशी काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या नेत्यांची आणि काही लोकप्रतिनिधींची झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणूनच दादांना पुढं करण्याचं काम काही आदरणीय पवार साहेबांच्या पक्षातले नेते मंडळी करू पाहतायत. आणि मला एवढं सांगायचं आहे की उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक संघ होत असेल, एकत्रितपणानं जर सगळेजण हातात हात घालून काम करत असतील तर आम्हाला देखील आनंद आहे. परंतु ज्या कार्यकर्त्यांनी मागील कठीण काळामध्ये दादांना साथ दिली, दादांच्या संघर्षाच्या अडचणी काळामध्ये बरोबर राहिले, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना देखील विश्वासात घ्यावं लागेल. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्यांना देखील एक महत्त्वाकांक्षा असते आणि राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका दादांची कायमच आहे. परंतु उद्याच्या काळामध्ये देखील अशा कुठल्या घडामोडी झाल्या तर त्यामध्ये कुणालाही वावगं किंवा आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. परंतु पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये वाटचाल करत असताना हा आमचा पक्ष देखील मोठा होतोय, अनेकांना संधी या ठिकाणी मिळणार आहे, त्याचंच आम्हाला समाधान आहे.
कुठेतरी आपल्याला असं वाटतंय का की पुन्हा एकदा sharad pawar आणि ajit pawar एकत्र येणार आहे? कारण की काल देखील अजित दादांनी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भेट घेतली, त्यांच्यामध्ये काही काळ एक तासाची चर्चा देखील झाल्याचं कळतंय. एकत्र येण्याची काही चिन्ह आहेत का?
यामध्ये मी सांगितलं, परत तुम्हाला सांगतो की जे मंडळी मागच्या 6 महिन्यापूर्वी दादांवरती टीका टिप्पणी करत होते, भर सभेत सांगत होते की काका मला वाचवा, अशी दादांची परिस्थिती आहे. आज तेच मंडळी दादांना भेटून सांगतायत दादा आम्हाला वाचवा. आणि आपल्या ग्रामीण भागातल्या शैलीमध्ये सांगायचं म्हटलं तर पोपट मेलाय पण सांगायचा कुणी, तर त्याकरता दादांना पुढं करून परत पवार साहेबांच्या भेटीला काही मंडळी पाठवत असतील तर त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. परंतु कालचा दिवस हा थोडा वेगळा होता. 12 तारखेला आदरणीय साहेबांचा वाढदिवस, जन्मदिवस होता आणि त्या निमित्तानं सर्वच जुने जाणकार सहकारी दादा आणि त्यांचा सर्व परिवार हा देखील साहेबांना शुभेच्छा आणि आशीर्वाद घ्यायला त्या ठिकाणी गेलेला होता. परंतु ज्या काही घडामोडी होत आहेत त्यामध्ये कुणालाही वावगं किंवा आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. उद्याच्या काळामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मोठा होत असेल, आमच्या पक्षाची वाटचाल ही राज्यापासून केंद्रापर्यंत जर एका मजबूतीने होत असेल तर त्यामध्ये जे कोणी येतील त्यांचं आम्ही स्वागत करूच, परंतु फक्त लाभाच्या पदाकरता न येता त्यांनी पक्ष संघटनेसोबत राहायला पाहिजे, एक संघ राहायला पाहिजे आणि पक्षाला कसे चांगल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देता येईल ही भूमिका आणि अपेक्षा त्यांच्याकडे देखील सर्वांचीच असणार आहे.
तुम्हाला काय वाटतंय, का एकत्रित यायला पाहिजे?
साहेब, दादा किंवा प्रफुल्लभाई असतील, तटकरे साहेब, भुजबळ साहेब, हे सर्वजण जरी एकत्रित आले तरी आम्हाला आनंदच आहे. परंतु मी हे सांगतो परत, आपण एकत्रित येत असताना ज्यांनी दादांच्या कठीण काळात, अडचणीच्या काळामध्ये दादांना साथ दिली त्या कार्यकर्त्यांना, त्या पदाधिकाऱ्यांना देखील न्याय देण्याची भूमिका ही तुम्हा सर्वांची असणार आहे.
संजय राऊतांनी आज सकाळी एक टीका केलेली आहे की केंद्रातून अजितदादांना मात्र अजित पवार गटाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला 9 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये तुमचं नावाचा देखील उल्लेख होताना दिसतोय, तुमचं नाव देखील आघाडीवर असताना आहे असं कळतंय, काय सांगता?
अजूनही सगळ्या मंत्रिपदाचं वाटप किंवा शपथविधी ही सगळी प्रक्रिया गुलदस्त्यामध्ये आहे. केंद्रीय नेतृत्वाशी देखील सर्व पक्षातले प्रमुख म्हणजे महायुतीतले प्रमुख नेते मंडळी भेटून चर्चा करतायत. कुठली खाती कुठल्या पक्षाला दिली पाहिजे याच्या अजूनही चर्चा सुरू आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही 12 जागा मिळाव्या अशा पद्धतीने देखील आमच्या नेत्यांनी आग्रह धरला होता. परंतु आजचं संख्याबळ पाहता किंवा एवढ्या मोठ्या संख्येनं महायुतीमध्ये एक भरभक्कम अशी महायुती ज्या वेळेला आपली गठीत झाली त्यावेळेला अनेक नेते किंवा जुने जाणकार देखील या विधिमंडळामध्ये निवडून आले आहेत आणि त्यात भारतीय जनता पक्षाचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांची संख्या देखील मोठी आहे, त्यामुळे त्यांना अधिकच्या जागा देणं, त्यानंतर शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किमान 10 जागा मिळाल्या पाहिजे अशी मागणी आम्ही देखील आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे करतोय, महायुतीतल्या प्रमुख नेत्यांकडे करतोय. आणि उद्याच्या काळात 10 जागा जरी मिळाल्या तरी सिनियर मंडळी जी आहेत त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल आणि नंतर मग नवीन किंवा युवक युवतींना देखील त्यामध्ये संधी मिळणार आहे अशा पद्धतीने दादांनी देखील सांगितलंय.
परंतु सर्वस्वी अधिकार हा आदरणीय दादा असतील, प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब, प्रफुलभाई भुजबळ साहेब या सर्वच नेत्यांचा हा अधिकार आहे. तो जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करूच.
वर्षी सगळ्या नवीन चेहऱ्यांना मी संधी देणार आहे, जुने जे आहेत त्यांना थांबवणार आहे आणि आता नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे. त्या नवीन चेहऱ्यामध्ये तुम्ही देखील असण्याची शक्यता आहे?
मला जर संधी मिळाली तर नक्कीच मला आनंद आहे, समाधान आहे. परंतु मी परत सांगतो, शेवटी राजकारण आहे. राजकारणामध्ये जोपर्यंत आपण कुठलंही नाव चर्चेत आलं किंवा मीडियाच्या माध्यमातून पुढं आलं तरी जोपर्यंत त्या नावाची घोषणा होत नाही आणि जाऊन प्रत्यक्षात शपथ घेत नाही तोपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचं मंत्रिपद हे मिळालं आहे किंवा मिळणार आहे हे सांगू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.